सारखं मुख्यमंत्री मुख्यमंत्री करू नका, अजित पवारांनी कार्यकर्त्यांचे कान टोचले, म्हणाले बाबांनो आधी संघटन बांधू, ते मजबूत करू. पुणे पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादीचा युवा मिशन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यात उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी वेगवेगळ्या विषयांवर भाष्य केलं. आपल्याला विकासावर लक्ष द्यायचं आहे. लाथ मारेल तिथे पाणी काढण्याची धमक ज्यांच्यात असते तो खरा युवक असतो. आज जग बदलत आहे, आपल्याला हा आमूलाग्र बदल स्वीकारायला लागणार आहे, असा सल्ला ajitpawar यांनी यावेळी तरुणांना दिला. त्यासोबतच अजित पवारांना मुख्यमंत्री करायचं स्वप्न आहे असं म्हणणाऱ्यांचे अजित पवारांनी कान टोचले. जरा कळ सोसा, सारखं मुख्यमंत्री मुख्यमंत्री करू नका, आधी संघटन बांधू, ते मजबूत करू, असंही ते म्हणाले. त्यासोबतच त्यांनी तरुणांना अनेक सल्ले देखील दिले. युवा कार्यकर्ता कसा असावा, त्यांनी नेमकं काय केलं पाहिजे या संदर्भात त्यांनी युवा कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. ते म्हणाले की युवकांचे हे वय महत्त्वाचे असते. लाथ मारेन तिथं पाणी काढण्याची धमक ज्यांच्यात असते तो खरा युवक असतो. आज जग बदलत आहे, आपल्याला हा आमूलाग्र बदल स्वीकारायला लागणार आहे.
त्याच्या खोलात मी जास्त जात नाही, कारण त्याच्या संदर्भामध्ये भुजबळ साहेब होते, RR Patil होते. माझा तर काही तिथं मी त्यावेळेस माझी अपेक्षा पण नव्हती, पण राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री झाला असता. आणि मी आत्ताही बघितलं, बाबांनो जरा दमाने घ्या ना, जरा कळ सोसा. इतकं लगेच सारखं मुख्यमंत्री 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 असं करू नका. पहिल्यांदा आपली संघटना मजबूत करू, ज्या भागामध्ये संघटना नाही तिथपर्यंत संघटना पोहोचू. काल पण प्रफुलभाई, मी, सुनील तटकरे, धनंजय, हसन मुश्रीफ, आम्ही सगळ्यांनी, बाबा सिद्दीकी माजी राज्यमंत्री, 3 वेळेला आमदार असणारी व्यक्ती, सुनील दत्तचं उजवा हात आणि बांद्रा परिसरामध्ये फार चांगलं काम आहे, महाराष्ट्रात त्यांचं चांगलं काम आहे, त्यांच्या आणि त्यांच्याबरोबर असंख्य कार्यकर्त्यांचं स्वागत केलं. तुम्ही काल टीव्हीला बातमी बघितली असेल. मित्रांनो, आपल्याकडं लोक येत आहेत, लोकांना एक विश्वास वाटतोय. अल्पसंख्याक लोक येत आहेत समाजाचे, इतर समाजाचे लोक येत आहेत. आज देखील तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं इथं आपण बघितलं, आपल्यामध्ये अनुराधाताई नागवडे, राजेंद्र नागवडे, बाबासाहेब भोस, दीपक नागवडे, धनसिंग भोईटे, सखाराम जगताप, ज्ञानेश्वर गवते, राकेश पाचपुते, अप्पासाहेब धायगुडे, बंडू जगताप, त्याच्यामध्ये माधुरी नागवडे, रेखाताई शिर्के, सुरेखा लकडे, माझ्या अशा अनेक सहकारी मित्रांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. त्याच्यातनं आपली श्रीगोंदा परिसरामध्ये ताकद वाढली.
Bureau report, SBN Marathi, Pune.